जय शिवराय मित्रांनो, आज आहे 12 जानेवारी म्हणजेच राजमाता जिजाऊ यांची जयंती. आज आपण इथे फक्त एक जयंती साजरी करण्यासाठी जमलेलो नाही आहोत. आज आपण एक विचार, एक संस्कार आणि एक ज्वालाग्राही प्रेरणा पुन्हा पेटवण्यासाठी जमलो आहोत. आजचा दिवस आहे स्वराज्य जननी राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊ यांचा जन्मदिन. ज्या मातेने केवळ एका मुलाला जन्म दिला नाही, तर हजारो वर्ष गुलामगिरीत दबलेल्या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने स्वाभिमान दिला. आज जर आपण अभिमानाने म्हणत असू की मी भारतीय आहे, तर त्या अभिमानाच्या मुळाशी माँसाहेब जिजाऊंचेच संस्कार आहेत. मित्रांनो, राजमाता जिजाऊ म्हणजे फक्त शिवरायांची आई नव्हे, तर त्या होत्या एक दूरदृष्टी असलेली शिक्षिका, एक निर्भीड राष्ट्रवादी, एक आदर्श संस्कारकर्ती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक जागृत भारतीय नागरिक. त्या काळात स्त्रीला घराबाहेर पडण्याचं स्वातंत्र्य नव्हतं, पण जिजाऊंनी आपल्या विचारांना कधीच मर्यादा घातली नाही. त्या शिवबाला केवळ तलवार चालवायला शिकवत नव्हत्या, तर विचारांची तलवार त्याच्या हातात देत होत्या. त्या शिवबाला सांगायच्या, अन्याय पाहून गप्प बसणे हे सर्वात मोठे पाप आहे. पण आज आपण स्वतःला विचारलं पाहिजे की आपण अन्याय पाहून काय करतो? मित्रांनो, आज आपण स्वातंत्र्याच्या 75व्या वर्षानंतर कुठे उभे आहोत? भ्रष्टाचार, अन्याय, महिलांवर होणारे अत्याचार, युवकांमध्ये व्यसनाधीनता, मोबाईलमध्ये हरवलेली पिढी आणि देशापेक्षा स्वतःचा फायदा मोठा मानणारी मानसिकता, हे आजचं कटू वास्तव आहे. आजची परिस्थिती अशी आहे की एक इमानदार सरकारी अधिकारी आला तर त्याच्या प्रामाणिकपणामुळे त्याची 20 वेळा बदली केली जाते आणि जो बलात्कारी आहे तो पुराव्यांच्या शिवाय निर्दोष घोषित केला जातो. हाच तो महाराष्ट्र आहे का जिथे शिवबा घडले? हाच तो महाराष्ट्र आहे का जिथे संभाजीराजांनी बलिदान दिलं? मित्रांनो, जर राजमाता जिजाऊंनी शिवरायांना योग्य संस्कार दिले नसते तर स्वराज्याची संकल्पनाच जन्माला आली नसती. दीनदुबळ्यांच्या हक्कांसाठी, स्वतःच्या स्वाभिमानासाठी आणि मातृभूमीसाठी लढण्याची प्रेरणा जिजाऊंनीच शिवरायांच्या मनात रुजवली. आज मात्र ताट मानेने जगण्याऐवजी आपण पुन्हा गुलाम मानसिकतेकडे वळत चाललो आहोत. म्हणूनच आज पुन्हा एकदा गरज आहे जिजाऊ, शिवबा आणि संभाजीराजांच्या विचारांची. अनेक सामाजिक संस्था राजमाता जिजाऊंची जयंती साजरी करून आपली संस्कृती, आपले महापुरुष आणि त्यांचे विचार नवीन पिढीपर्यंत पोहोचवण्याचं महान कार्य करत आहेत. ही केवळ जयंती नसून ही एक संस्कार चळवळ आहे. आजच्या तरुण पिढीला आपला खरा इतिहास कळाला पाहिजे. आपले महापुरुष कोण होते, त्यांचे विचार काय होते हे समजलं पाहिजे. मोबाईलमध्ये अडकलेल्या तरुणाईला या विचारांच्या प्रवाहात परत आणलं पाहिजे. मित्रांनो, आज गरज आहे महापुरुषांना वाटून घेण्याची नाही, तर त्यांचे विचार वाटण्याची. गरज आहे एकत्र येण्याची, स्वाभिमान जगवण्याची आणि पुन्हा एकदा जोरात गर्जना करायची, हर हर महादेव. हीच राजमाता जिजाऊंना खरी श्रद्धांजली ठरेल.
इतकं सगळं बोलूनही एक प्रश्न अजून उरतोच, आपण ऐकत आहोत का, की फक्त ऐकल्यासारखं करत आहोत? कारण आजचा काळ असा आहे जिथे भाषणं खूप होतात पण बदल कमी दिसतो, जिथे घोषणा जोरात होतात पण आचरण शांत असतं. राजमाता जिजाऊंनी शिवरायांना फक्त जय भवानी असं म्हणायला शिकवलं नव्हतं, तर त्या घोषणेला जगायला शिकवलं होतं. मित्रांनो, आज आपल्याला आवडतं छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो डीपीला ठेवायला, पण त्यांचे विचार आपल्या निर्णयांमध्ये दिसतात का? आज आपण म्हणतो देशासाठी काहीतरी करायचंय, पण स्वतःपासून आपण सुरुवात करतो का? आज रस्त्यावर कचरा टाकताना आपण म्हणतो कोणीतरी साफ करेल, पण जिजाऊ असत्या तर त्या म्हणाल्या असत्या, तो कोणीतरी तूच आहेस. मित्रांनो, आज देशात काय चाललंय हे फक्त न्यूज चॅनलवर नाही तर आपल्या घरातही ठरतं. आज पालक म्हणतात मुलाला मोठा अधिकारी बनवायचंय, पण प्रश्न असा आहे, तो माणूस म्हणून मोठा होतोय का? आज शाळेत मार्क शिकवले जातात पण मूल्य शिकवली जातात का? आज स्पर्धा आहे पण संवेदना आहे का? राजमाता जिजाऊंनी शिवरायांना शिकवलं होतं, शत्रूला हरवण्याआधी स्वतःच्या मनावर विजय मिळव. आज आपल्यातही सर्वात मोठी लढाई आहे, आळशीपणा, स्वार्थ आणि उदासीनतेविरुद्ध. मित्रांनो, आज तरुण म्हणतो माझ्या एका मताने काय फरक पडतो, पण जिजाऊ म्हणाल्या असत्या, एका मतातूनच इतिहास घडतो. आज आपण म्हणतो सिस्टम खराब आहे, पण सिस्टम बदलायला आपण सिस्टमचा भाग होण्यास धाडस करतो का? आज प्रामाणिक माणूस राजकारणापासून दूर पळतो आणि मग आश्चर्य व्यक्त करतो, देश बिघडतोय. मित्रांनो, देश आपोआप बिघडत नाही, तो चांगले लोक शांत बसले म्हणून बिघडतोय. राजमाता जिजाऊंची खरी शिकवण हीच आहे, तटस्थ राहणं हा देखील गुन्हाच असतो. आज सोशल मीडियावर खोट्या बातम्या पसरतात, द्वेष पसरतो, लोक एकमेकांविरुद्ध उभे राहतात, पण जिजाऊंचं स्वराज्य द्वेषावर नव्हे, न्यायावर उभं होतं आणि आहे. आज आपण एक पोस्ट शेअर करतो तर विचार करून करा. आज जर आपण बोलतो तर जबाबदारीने बोला, कारण शब्दांचाही इतिहास घडवण्याची ताकद असते. मित्रांनो, आज देशाला गरज आहे मोठ्या नेत्यांची नाही तर प्रामाणिक नागरिकांची. आज प्रत्येक तरुण नेताच होईल असं नाही, पण प्रत्येक तरुण देश घडवू शकतो. मित्रांनो, आज आपण शिवरायांचा इतिहास वाचतो, पण त्यांचा वर्तमान जगतो का? शिवराय तलवार घेऊन लढले म्हणून मोठे नाहीत, तर अन्याय पाहून गप्प नाही बसले म्हणून मोठे आहेत. आज अन्याय दिसतो, भ्रष्टाचार दिसतो, असमानता दिसते, पण आपण म्हणतो मला काय घेणं देणं.
हीच ती भावना आहे जी स्वराज्याला गुलामगिरीकडे ढकलते. शिवरायांनी कधीच माझं राज्य असं म्हटलं नाही. ते नेहमी म्हणाले, हे जनतेचं स्वराज्य आहे. आज प्रश्न असा आहे, आपण जनतेत आहोत का, की फक्त प्रेक्षक आहोत? आज तरुण रस्त्यावर उतरतो, पण प्रश्नासाठी नाही, रीलसाठी. आज आंदोलन होतं, पण दिशा नसते. आज आवाज उठतो, पण उद्देश नसतो. शिवरायांच्या सैन्यात सगळे एकसारखे नव्हते, पण ध्येय एकच होतं. आज आपल्यात भाषा वेगळी, जात वेगळी, पक्ष वेगळा, पण देश एकच. हे विसरतोय का आपण? मित्रांनो, फूट पाडून राज्य करणं हे परकीयांचं शस्त्र होतं. आज तेच शस्त्र आपण एकमेकांवर वापरतोय. आज प्रश्न विचारला पाहिजे, आपण देशासाठी जगतोय की देशाचा वापर स्वतःसाठी करतोय? आज देशभक्ती फक्त घोषणेपुरती राहिली आहे की खरी देशभक्ती तेव्हा दिसेल जेव्हा परीक्षा देताना कॉपी न करता पास होतो, तेव्हा देशभक्ती असते. जेव्हा लाच न देता काम उरकतो, तेव्हा ती देशभक्ती असते. जेव्हा चुकीच्या गोष्टीला नाही म्हणायचं धाडस दाखवतो, तेव्हा ती देशभक्ती असते. शिवरायांनी कधीच सोपे मार्ग निवडले नाहीत. आज आपण मात्र सगळ्यात सोपा मार्ग निवडतो, तडजोड. तडजोड सत्याशी, तडजोड मूल्यांशी, तडजोड आत्मसन्मानाशी. पण लक्षात ठेवा, ज्या दिवशी समाज तडजोड स्वीकारतो, त्या दिवशी गुलामगिरी सुरू होते. आज तरुण हुशार आहे, तंत्रज्ञान आहे, जगाशी जोडलेला आहे, पण प्रश्न आहे, तो संवेदनशील आहे का? आज एखादा अपघात होतो, लोक व्हिडिओ काढतात, पण मदत करत नाहीत. आज एखादी चूक दिसते, लोक ट्रोल करतात, पण मार्गदर्शन करत नाहीत. ही संस्कृती शिवरायांची नाही, ही उदासीनतेची संस्कृती आहे. राजमाता जिजाऊंनी शिवरायांना सांगितलं होतं, सत्ता मिळवणं सोपं असतं, पण ती योग्य हातात ठेवणं खूप कठीण असतं. आज आपल्याकडे मतदानाची सत्ता आहे, सोशल मीडियाची सत्ता आहे, मतमांडणीची सत्ता आहे, पण आपण ती सत्ता जबाबदारीने वापरतो का? आज एक चुकीचा मेसेज, एक खोटी पोस्ट, एक अफवा अनेक घर पेटवू शकते. म्हणूनच आज तलवार नाही, पण विचार धारदार असली पाहिजे. आज युद्ध सीमारेषेवर नाही, तर मनामनात आहेत. हे युद्ध आहे अज्ञानाविरुद्ध, द्वेषाविरुद्ध आणि बेफिकिरीविरुद्ध. मित्रांनो, शिवरायांचा इतिहास आपल्याला हेच शिकवतं, परिस्थिती कधीच परफेक्ट नसते, पण निर्णय परफेक्ट असू शकतात. आज आपण वाट पाहतो योग्य वेळ येईल तेव्हा, पण इतिहास साक्ष देतो, योग्य वेळ कधीच येत नाही, ती घडवावी लागते. आज जर आपण चांगला नागरिक बनायचं ठरवलं, आज जर आपण चुकीला विरोध करायचं ठरवलं, आज जर आपण स्वतःला बदलायचं ठरवलं, तर उद्याचा देश बदलेल.
शिवराय एका आईने घडवलेले, पण स्वराज्य लाखो सामान्य माणसांनी उभं केलेलं. आज देशालाही अशाच सामान्य पण जागरूक माणसांची गरज आहे. आज प्रश्न शेवटचा नाही, पण सुरुवातीचा आहे. आपण फक्त शिवरायांना मान देणार की त्यांच्या विचारांना मान देणार? कारण शिवरायांचा खरा जयघोष तोच आहे जेव्हा अन्यायासमोर आपण उभं राहतो. आज भाषण संपतंय, पण प्रश्न संपवू नका. कारण इतिहासात सर्वात धोकादायक गोष्ट शस्त्र नव्हती, तर शांतता होती. चांगल्या लोकांची शांतता. आज जर आपण हे काम माझं नाही असं म्हणलो, तर उद्या इतिहास आपल्यालाच विचारेल, मग तुझं काम काय होतं? शिवरायांनी कधीच विचार केला नाही की लोक काय म्हणतील. ते फक्त एवढंच पाहत होते की हे योग्य आहे की नाही. आज आपल्यालाही तोच आरसा स्वतःसमोर ठेवायचा आहे. आपण मोठं काही करू शकणार नाही, पण छोटं चुकीचं नक्कीच थांबवू शकतो. आपण देश बदलणार नसू, पण घरातील संस्कृती नक्की बदलू शकतो. आपण नेता बनू शकत नाही, पण निष्पक्ष नागरिक होऊ शकतो. आज इथे बसलेला प्रत्येक जण इतिहासात नाव लिहिणार नाही, पण इतिहासाची दिशा ठरवू शकतो. कारण लक्षात ठेवा, इतिहास नेहमी मोठ्या आवाजांनी नाही बदलत, तो बदलतो योग्य वेळी घेतलेल्या योग्य निर्णयांनी. मित्रांनो, आज जेव्हा तुम्ही या सभागृहातून बाहेर पडाल, तेव्हा कोणीतरी विचारेल की कसं होतं भाषण? तेव्हा फक्त छान होतं असं म्हणू नका. स्वतःला विचारा, मी काय घेऊन चाललोय? एक विचार, एक जबाबदारी की फक्त टाळ्या? आज इथून फक्त एकच गोष्ट मनात ठेवलीत तर ती ही ठेवा की शिवरायांना पूजायचं नाही तर जगायचं आहे. त्यांचा जयघोष घशातून नाही तर कृतीतून व्हायला हवा. मित्रांनो, उद्या सकाळी देश बदललेला नसेल, पण तुम्ही बदललेले असाल तर तेच स्वराज्याचं पहिलं पाऊल आहे. आजपासून चूक दिसली तर गप्प बसायचं नाही. आजपासून खोटं ऐकलं तर डोळे झाकायचे नाहीत. आजपासून कोणीतरी करेल हे वाक्य आपल्या शब्दकोशातून काढून टाका, कारण तो कुणीतरी आज इथेच बसलेला आहे. मित्रांनो, शिवरायांचे मावळे इतिहासात अमर झाले कारण ते परिपूर्ण होते म्हणून नाही, तर ते निष्ठावंत होते म्हणून. आज देशाला परफेक्ट लोक नको आहेत, तर प्रामाणिक लोक हवेत. आणि शेवटचा प्रश्न आज नाही विचारला तर कधीच विचारला जाणार नाही. आपण पुढच्या पिढीला काय देऊन जाणार आहोत? फक्त कथा की चारित्र्य? फक्त फोटो की विचार? फक्त घोषणा की धाडस? जर उद्या आपल्या मुलांनी आपल्याकडे पाहून अभिमानाने म्हटलं, हे माझे आदर्श आहेत, तर समजा शिवरायांचा खरा विजय झाला आहे. या विश्वासासह, जबाबदारीसह आणि धगधगत्या विचारांसह. जय भवानी, जय शिवराय. धन्यवाद.
शिवराज है. जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.